लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो चौदावा हप्ता आहे सर्वांना माहिती आहे, प्रचंड उत्सुकता लागलेली आहे, पण हप्त्याच्या वितरणासंदर्भात आजही जी आर आला नाही. त्यामुळे मी व्हिडिओ मुद्दामून जरा उशिरा टाकत आहे आज याच्यासाठी, कारण की आज तरी जी आर येईल असं अपेक्षित होतं, परंतु मात्र जी आर आलेला नाही. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला यवतमाळच्या संदर्भात पण एक अत्यंत महत्त्वाची अपडेट देणार आहे. यापेक्षा पण महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर सर्व जिल्ह्यांच्या संदर्भात पोल घेण्यात आलेला आहे, कुठे पडताळणी चालू आहे की नाही, तुम्ही त्या पोलमध्ये सहभागी व्हा आणि तुम्हाला त्याच्यातनं अंदाज येईल की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडताळणी चालू आहे. म्हणजे समजा जर तुमच्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला असं वाटत असेल की इथे सर आमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट दिलेलं नाही, तर मी वेगवेगळ्या जिल्ह्याचे अपडेट घेतोच आहे, पण सर्व जिल्ह्यांच्या जर पाहायचे असेल तर तुम्ही पोलमध्ये पहा, तिथे तुम्हाला सर्व जे काही लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये भाग घेता येत आणि त्याच्यातून तुम्हाला कळेल की कुठे जास्त प्रमाणामध्ये पडताळणी चालू आहे वगैरे वगैरे. बावन्न हजार फॉर्म जे आहेत हे पडताळणीच्या अंती या जिल्ह्यामध्ये म्हणजे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जे आहे अपात्र करण्यात आलेले आहेत, अशा प्रकारची बाब पुढे येत आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला सर्वात अगोदर सांगू इच्छितो की अशा प्रकारची सरकारकडून कोणती आधिकारिक जे आहे त्या माहितीला दुजोरा मिळालेला नाही, त्यामुळे सरकार पण यावर लवकरच जे अपडेट देईलच. पण सव्वीस लाखाचा आकडा तर मात्र पुढे ठेवून ते ठेवलेला आहे सरकारने, आणि जी आर मात्र काय ठेवला नाही आतापर्यंत. बघा, जी आर ठेवायला पाहिजे होता खरं तर सव्वीस लाखापेक्षा, की या चौदाव्या हप्त्याच्या संदर्भात ऑगस्टचा फायनल लिस्ट जी आहे पाठवण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे, पण मात्र सरकारकडून आधिकारिक माहिती आली नाही पुढे, ही बाब समजून घ्या. बघा, यवतमाळ जिल्ह्यातील बावन्न हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेले अशा प्रकारची बाब पुढे येत आहे. आणि यामध्ये सांगितलेलं आहे की असा एक अहवाल अंगणवाडी सेविकांनी जिल्हा प्रशासनाकडे सादर पण केलेला आहे. मग याच्यातनं एक गोष्ट आपल्याला क्लिअर व्हायला पाहिजे की याद्या ज्या आहेत त्या काही काही जिल्ह्यांच्या जिल्हा प्रशासनाकडे म्हणजे कलेक्टर ऑफिसकडे जात आहेत किंवा जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जात आहेत, आणि त्याच याद्या पुढे जे आहे बघा महिला व बालविकास जो आहे यांना हा अहवाल पाठवला जाणार आहे. त्यामुळे अंगणवाडी ताई जे अहवाल देणार आहेत त्यामध्ये तुमचं एक लाभार्थी म्हणून नाव अपडेट होत आहे का यावर लक्ष द्यावे, आणि जर समजा ते करीत नसतील तर त्यांना विनंती करा की सरसकट आमच्या घरामध्ये दोन लाभार्थ्यांना या योजनेमध्ये पात्र यादीमध्ये आमचं नाव अपडेट करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला ज्यावेळेस पडताळणीसाठी कॉल येईल त्यावेळेस तुम्ही नक्की त्यांना तशा प्रकारची विनंती करा. तुम्हाला माहीत असायला पाहिजे की आज आपण बघा, आज जे आहे आज तीन तारीख आहे आणि अजूनही जी आर आलेला नाही. आणि मी तुम्हाला एकतीस तारखेच्या म्हणजे तीस तारखेला सांगितलं होतं की आठ तारखेच्या नंतरच वितरण होईल. बघा, आठ तारखेच्या नंतरच वितरण होईल, मी हे तुम्हाला तीस तारखेला सांगितलं होतं, कारण की तशा प्रकारची शक्यता दिसत आहे. आता यामध्ये वेगवेगळे कारण आहेत की जी आर का येत नाही, यावेळेचा का लेट होत आहे, वेगवेगळे कारण आहेत, एकच कारण नाही. पण जर आता आपण एक त्याला पण त्याच्यामधलं पण आपण महत्त्वपूर्ण कारणं पाहिली तर काही ठिकाणी याद्या ह्या जिल्हा प्रशासनाला दिल्या जात आहेत लाभार्थी जे काही आहेत आणि ती चांगली बाब आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांना यावेळेचा ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळण्याची शक्यता फार आहे. पण सरकारने फक्त ऑगस्टचाच हप्ता देऊन थांबू नये, तर त्यांना जे काही साडेचार हजार रुपये आहेत म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट असे पंधराशे पंधराशे तीन वेळेस म्हणजे एकूण साडेचार हजार रुपये देण्यात यावेत. आणि अशा प्रकारच्या कुठे कुठे बाब पण पुढे येत आहेत की साडेचार हजार रुपये यावेळेस मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. पण बघूयात आता आता तुम्हाला माहीत असायला पाहिजे की बघा त्या चार पाचला तर तुम्हाला मी सांगितलं ते ऑलरेडी मी तुम्हाला माहीत झालं असेल बघा की मी खूप दिवसापासून सांगतोय फ्रायडे गॅजेटेड गॅजेटेड हॉलिडे आहे. त्यानंतर बघा सॅटरडेला तर तुम्हाला माहिती आहे म्हणजे शनिवारी तर तुम्हाला माहिती आहे सहा तारखेला गणेश विसर्जन आहे, त्यामुळे मिळणार नाही. आणि रविवारी तर सुट्टी आहे म्हणजे काही कुठल्याही प्रकारचा जी आर येणार नाही. आज तर खरं पाहिलं तर जी आर यायला पाहिजे होता, पण जी आर आलेला नाही. पण पुढच्या या चार तारखेला कदाचित उद्या जी आर येण्याची शक्यता ही अधिक आहे. पण बघूयात आपण आता उद्या तरी किमान जर जी आर आला तरी पण मात्र वितरण हे आठ तारखेच्या नंतरच जाणार आहे. यावेळेस जो जी आर उशिरा होत आहे किंवा येत आहे याच्या मागचे दोन तीन कारण आहेत. वेगवेगळी परिस्थितीचा विचार करता आणि त्या परिस्थितीसोबत ज्या लाभार्थ्यांच्या याद्या जिल्हा स्तरावर अपडेट होत आहेत ही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. आता जे यामध्ये जे मी तुम्हाला जी बाब सांगितली होती की या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आता याच्यामध्ये पण अंतिम अहवालामध्ये पण काही लाभार्थी पात्र ठरू शकतात. हा अहवाल प्राथमिकदृष्ट्या अंगणवाडी ताईनं तयार केलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी ताई किंवा सेविका तुमच्या घरी ज्यावेळेस अहवाल निर्माण करण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी येत असतात त्यावेळेस त्यांना विनंती करा की ताई आमचे नाव त्याच्यामध्ये अपडेट करा पात्र यादीमध्ये. फक्त तुमची माहिती सांगू नका, तर नाव तुमचे अपडेट करायला सांगा. शक्यतो बऱ्याचशा ठिकाणी दोन सरसकट लाभार्थ्यांना लाभ दिले जात आहेत, पण बघूया आता यावर शासनाचा दुजोरा मिळालेला नाही, पण बऱ्याचशा ठिकाणी असं घडत आहे, ती बाब तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितोय. तुर्तास कोणीही काही चिंता करू नका. जरी आपल्याला ऑगस्टचा हप्ता जर आला नसेल किंवा वेळेवर मिळत नसेल याचा अर्थ असं होणार नाही की या वितरणाचं खूपच लांब जाणार आहे. त्या संदर्भात तुमच्या हक्काने बोलण्यासाठी आम्ही आहोत, त्यामुळे काही चिंता करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेचा हप्ता पुढे जात आहे आणि आता यापेक्षा अधिक पुढे जाऊ नये, त्यामुळे उद्या जे आहे राज्याच्या महिला बाल विकास मंत्रींना आपल्या सर्वांच्या लाडक्या आदितीताई तटकरे यांना विनंती आहे की ताई लवकर उद्या तरी किमान जी आर आणा लाडकी बहीण योजनेचा आणि लाडक्या बहिणींना एकदा खुशखबर द्या. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. वेगवेगळ्या जिल्ह्यांची जी काही पडताळणीच्या संदर्भात पोल घेतला आहे त्यामध्ये नक्की सहभागी व्हा. धन्यवाद.